नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमोचा सातवा हप्ता पुढील दोन मिनिटात जमा, पहा संपूर्ण बातमी. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पुढील दोन मिनिटात थेट मुंबईमधून जमा करण्यात येत आहे. ते लाईव्ह दृश्य आपण जे की पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बैल पोळ्या दिवशी जमा होणं अपेक्षित होतं, मात्र काही तांत्रिक कारणामुळे जमा केला नाही, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता फक्त पुढील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. यात ज्या शेतकरी बांधवांनी ई के वाय सी केली आहे, तसंच ज्या शेतकऱ्यांनी आधार अपडेट केलेलं आहे, तसेच ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते अद्ययावत केलेले आहे आणि हो, महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D काढली आहे, अशाच शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, राज्यातील जवळपास त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता वितरित करण्याचा व्हिडिओ पाहण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुढील दोन मिनिटात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शासनाच्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा करणार असून शेतकरी मित्रांच्या खात्यात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तारीख नीट ऐका, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच गणपती बाप्पाच्या आगमना दिवशी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. धन्यवाद.